कसे आहात मैत्रिणींनो तुम्ही? आम्ही आज कोपरगाव प्रवास करत असताना एस टी महामंडळाची शिवशाही बस बंद पडलेली आहे आणि पाऊस चालू आहे बाहेर. अशा वातावरणामध्ये आमची सगळ्या महिलांची, पुरुषांची, छोट्या छोट्या लहान मुलांची फार फजिती होत आहे. तर आमचे लाडके भाऊ मुख्यमंत्री यांनी कमीत कमी महिलांसाठी बस सुविधा वगैरे अशा गोष्टी व्यवस्थित करायला पाहिजेत. आमची सग सगळ्या महिलांची हीच मागणी आहे की खेड्यागाव गावांमध्ये अजून पण प्रवासाची व्यवस्थित सुविधा झालेली नाही आहे, तरी त्यांनी ही सुविधा चांगली करावी. आम-
तुमने बोले थे ना तो मैं घर में से नहीं निकली थी.
बघा तर मंडळी, आम्ही सगळे रस्त्यावरती उभे आहे. बाहेर पाऊस चालू आहे, वातावरण पावसाचे फार भरलेले आहे आणि अर्धा तासापासून आम्ही उभे आहोत. एस टी महामंडळ कुठलीही आमची सुविधा करत नाही आहे. अशा प्रकारे आम्ही खेड्यातनं प्रवास करत असताना एस सरकारने आमची काहीतरी मदत केली पाहिजे, ही सरकारला नम्र विनंती आहे. कोपरगाव सिन्नर हायवे समृद्धी महामार्गावर आम्ही सगळे लोक उभे आहोत. एस टी महामंडळ आमची कुठल्याही प्रकारे सुविधा करत नाही. येणाऱ्या जाणाऱ्या बस पण आम प्रवाशांसाठी थांबत नाही. तर अशा प्रकारे आम्ही प्रवास करत आहे. तर आमचे लाडके भाऊ देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांनी ग्रामीण भागातील महिलांसाठी बस सुविधा व्यवस्थित करावी, हीच नम्र विनंती.